नमस्कार. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सत्रात आज मराठी भाषेतील कवी, गीतकार आणि निवेदक अरुण म्हात्रे यांच्या घरी येण्याचा मला योग आला आणि त्यांच्या घरात प्रवेश करता करता मला चारी बाजूला पुस्तकं, अवॉर्ड्स हे जी बघितली मी, त्याच्यातच त्यांची धनदौलत काय आहे, मनाची, हा कवी मनाची धनदौलत, तुम्ही त्या धनदौलतीकडे जाऊ नका. खूप हळव्या मनाचे कवी आहेत, गावाकडच्या त्यांच्याकडे अतोनात ओतंबून त्यांच्याकडे आठवणी आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण शाळेच्या आठवणी जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार. खरं तर फार बरं वाटतं मला की शाळेबद्दल बोलायला मिळतं, कारण सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान बाकी मराठीविषयी बोलतो, कवितेविषयी बोलतो, खूपदा शाळेविषयी पण बोलतो, पण शाळेच्या आठवणी नावाची जी गोष्ट आहे ती खूपच मोठी गोष्ट आहे माझ्या मते. आणि त्याचं कारण असं आहे की जे आता मला नेहमी असं वाटत असतं, आपण जे असतो आता, म्हणजे मी आता बोलतोय, हातवारी करतोय किंवा आपल्या बोलण्यामध्ये स्पष्ट शब्द येतात, आपल्या कविता पाठ असतात किंवा सगळं जे काय वक्तृत्व तुमच्याकडे जे असतं ते सगळे शाळेची देणगी असते. कुठल्या तरी सरांनी तुम्हाला शिकवलेलं असतं, अरुण असं बोलू नकोस, असं बोल, म्हणून मग आपण असं बोलायला लागतो, किंवा असा उभा राहा, असे हातवारे कर, तुझा हात असा खूप लांब जातो, असं पण बरेच जण सांगतात. त्याच्यामुळे ते हे सगळं सगळं बारीक बारीक शिक्षण आहे, ते सगळं शाळेतून होतं. आणि मी फार भाग्यवान आहे या बाबतीत. माझ्या एकूण चार शाळा झाल्या. त्यातली पहिली शाळे म्हणजे शाळा म्हणजे मुंबईला डोंगरी येथे म्युन्सिपाल्टी शाळा म्युन्सिपाल्टी शाळा होती, म्युन्सिपल स्कूल. एक डर्बी सिनेमा आहे तिकडे, त्या डर्बी सिनेमाच्या बाजूला ती शाळा होती. दोनच वर्ष होतो मी, पहिली आणि दुसरी. आणि मग नंतर मला गावी जावं लागलं. आणि मग गावी अलिबाग तालुक्यातलं एक हशिवरे नावाचं गाव आहे, तिथे मग जीवन शिक्षण मंदिर म्हणून शाळा असते. त्या शाळेत मग तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी हे पाच वर्ष मी होतो. सगळ्यात खूप आनंदाचा काळ ज्याला म्हणतो किंवा आठवणी सांगण्याचा जो काळ आहे ना, की ज्याला गावाकडच्या वाटा आणि माझी शाळा असं जे त्या सगळ्या शीर्षकामध्ये फिट्ट बसेल अशी ती शाळा होती. त्याच्यानंतर मी परत विक्रोळीला आलो, मुंबईला परत आल्यावर. तेव्हा विक्रोळीची जी शाळा आहे त्या विक्रोळीच्या शाळेमध्ये दोन वर्ष परत होतो, आठवी आणि नववी. आणि मग परत मी ठाण्याला आलो, ठाण्याच्या शाळेत, ठाण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दहावी आणि अकरावी असं शेवटचं शालेय शिक्षण माझं शेवटचं त्यावेळी झालं. पण खरं तर सांगायचं म्हणजे सगळ्या शाळेतल्या शिक्षकांच्या आठवणी आहेत. मी पहिल्या आणि दुसरीला जेव्हा होतो तेव्हा एक जाधव नावाच्या मला मॅडम होत्या, तांबे नावाच्या मॅडम होत्या, त्यांची मला खूप आठवण येते. कारण त्यावेळी अगदी नवीन शिकत होतो, घरची तशी गरिबीच, त्याच्यामुळे तर म्युन्सिपल शाळेमध्ये गेलो होतो. पण मलाच कळायचं थोडंसं आपल्याला थोडंसं बरं येतं आहे, बरं लिहिता येतं आहे, त्याच्यामुळे एक कौतुक असतं, ते कौतुक सगळं होतं. आणि ते तांबेबाई आणि ते जाधव मॅडम या दोन्ही मला आठवतात त्यावेळी. तिकडची एक फक्त सांगण्यासारखी आठवण आहे जी मुलांना खूप इंटरेस्टिंग वाटेल, ती अशी म्हणा की मला ना त्यांनी मॉनिटर केलं होतं वर्गाचं मॅडमनी. आणि त्यावेळी तिकडच्या शाळेमध्ये, म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये दुधाच्या बाटल्या यायच्या मुलांना. व्हायचं असं की मला खूप दूध हवं असायचं ते छोट्या बाटलीतलं, पण मी मॉनिटर असल्यामुळे मला सोडून सगळ्यांना दूध मिळायचं तिकडे. त्याच्यामुळे सगळेजण दूध पित आहेत आणि मी आपला हपापल्यासारखं बघतोय, असं असं नेहमी अनेक वर्ष ते चाललं.
मॉनिटरिंग करत राहायचं
पण मग नंतर तो एक काळ गेला पहिली आणि दुसरीतला, आणि मी गावी गेलो राहायला. त्या शाळेतली फक्त एकच आठवण आहे जी थोडीशी अशी हृदयद्रावक आहे. वडिलांची नोकरी गेली होती आणि वडील कुठल्या तरी प्रेसमध्ये असं तात्पुरते लागतात हंगामी म्हणून नोकरीला लागले होते. आणि मला ना शाळेत दप्तर हवं होतं, सगळी मुलं दप्तर घेऊन यायची आणि माझ्याकडे दप्तर नव्हतं, मी ती सुट्टी पुस्तकं घेऊन जायचो. तर मला सारखं वाटायचं की दप्तर घ्यावं, आणि वडिलांची तर त्यावेळी अशी परिस्थिती होती की काही दप्तर घेता येत नव्हतं त्यांना. पण मला आठवतं एक दिवस मी पगाराच्या त्यांच्या दिवशी त्यांच्या त्या कंपनीवरच गेलो. एक प्रेस होता छोटा, तिकडे त्यांनी मला म्हणजे नेलं मला त्यांनी, आणि त्या पगाराच्या त्या दिवशी त्या पगारातल्याच पैशानी पहिलं मला दप्तर घेतलं आणि ते घेऊन आले होते. तेव्हा मला काय आनंद झाला होता की दप्तर अगदी आपल्याला मिळालं. म्हणजे ते लहानपणच्या गोष्टी असतात, बारीक बारीक गोष्टी असतात, पण त्या दप्तरासाठी मला असं वाटतं मी किती वेळा रडलो असेल, किती वेळा हातपाय आपटले असतील, पण वडिलांनी ते घेतलं मला दप्तर. तर ते मला फार आठवतं. ती शाळा म्हटली की ते दप्तर आणि ते दुधाचा तो प्रसंग. तर आमची ती म्युन्सिपल शाळा शाळा होती, ती शाळा होती त्या डोंगरीच्या मैदानाच्या समोर. एका बाजूला मैदान, एका बाजूला बाग आणि दुसऱ्या बाजूला समोर दिसणारी डर्बी डर्बी हे थिएटर त्यावेळेचं. त्या त्या थिएटरमध्ये मी अनेक चित्रपट बघितले. लहानपणी सगळे धावत जाऊन बघतात तसे चित्रपट बघितले आणि त्याचा पण खूप मोठा प्रभाव माझ्यावर आहे. म्हणजे सगळे जुने त्यावेळी त्या थिएटरमध्ये सगळे दारासिंगचे पिक्चर लागायचे, मारझोड पिक्चर, पण ते बघायला खूप मजा यायची लहानपणी. आणि मग ते बघत बघत पण मग गाणी नावाची गोष्ट आहे ती तिथून मी शिकलो. खूप छान छान गाणी त्यावेळची होती. म्हणजे सुरुवात जी मला असं वाटतं की गाणी मी सगळे ऐकली सुरुवातीला ती त्या उमरखाडीमध्ये असताना, त्या शाळेत असताना. आणि त्याच्यानंतर मात्र मग मी गावी गेलो आणि मग गावाकडचं जे सगळं वातावरण होतं त्याने एकदम आमूलाग्र माझ्यामध्ये बदल झाला. त्याचं कारण आमचं घर होतं ते डोंगराच्या पायथ्याशी. आमच्या घरापासून असं सगळं गवताळ, सगळं डोंगर पठार सुरू व्हायचं. खाली उतरल्यावर खाडी होती, धरमतरची खाडी मोठी, आणि त्यावेळी सगळे धुळी भरले रस्ते असायचे. छोटी आमची एक इंद्रभुवन आळी होती, त्या आळीतून मी दूध आणायला गावात जायचो, मासे आणायला गावात जायचो. आणि शाळा पण आमची दगडी शाळा होती, एक दगडी अशी जुन्या पद्धतीची इमारत. आणि त्या शाळेचे मात्र आमच्या दगडी शाळेचे म्हणून आमचे खूप आठवणी आहेत, कारण त्या शाळेत मी चौथी, पाचवी, सहावी, सातवी सगळं शिकलो. त्या शाळेत असतानाच मी स्कॉलरशिपची परीक्षा पास झालो. म्हणजे मी त्यावेळी कुलाबा जिल्ह्यात पहिला आलो होतो त्या स्कॉलरशिपच्या परीक्षेत. तर तो सगळा जो प्रवास आहे तो इतका असा छान होता. मी वर्गात पहिला यायचो किंवा माझं खूप पाठांतर त्यावेळी असाय सुरू झालं होतं पाठांतर. आणि आमच्याकडे एक पद्धत होती शाळेमध्ये, त्या पद्धतीमुळे मला वाटतं खरं तर मला आता मी लोक मला खूप विचारतात तुमच्या इतक्या कविता पाठ कशा, तुम्ही पाठांतरासाठी काय करता. तर आमच्याकडे एक आबा ठाकूर नावाचे मुख्याध्यापक होते. ते मुख्याध्यापक नेहमी एक पेपर वाचून दाखवायचे, मराठा पेपर वाचून दाखवायचे अग्रलेख. आणि त्यावेळी एक सुविचार लिहिलेला असायचा फळ्यावर. तो फक्त येताना वर्गात येताना तो वाचायचा आणि वर्गात यायचं. आणि नंतर मग शिक्षक म्हणायचे की तो बोलून दाखवा, कोणाचा पाठ आहे. तर मला नेहमी वाटत, म्हणजे शेवटी सगळ्यात मला विचारायचे, कारण मला त्यांना माहिती असायचं की याचा पाठ असणार. तो जो पाठ करण्याची सवय लागली त्याच्यामुळे मी इतका एकपाठी झालो होतो त्या काळामध्ये की स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये मला आठवते, मी जेव्हा एक तो प्रश्न असायचा की तुम्ही हा लिहिलेला उतारा परत लिहून काढा, तर मला खात्री आहे मी ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के तो पूर्णच्या पूर्ण तसाच्या तसा लिहिला असेल. तर ते त्यावेळचे. आणि मला आठवते दद म्हात्रे नावाचे एक गृहस्थ होते, एक कृम म्हात्रे म्हणून गुरु गृहस्थ होते, आबा ठाकूर आमचे होते, आमच्या पार्वती मॅडम होत्या. तर त्यावेळी कविता म्हणा, हे धडे म्हणा, हे शिकवताना ज्या पद्धतीनं एक आपुलकी असते ना, गावाकडे खूप एक आपुलकी असतेच अशी की वर्गातली मुलं ही वर्गातली मुलंच नसतात, ती आपल्या ओळखीचीच कोणाची तरी मुलं असतात. त्याच्यामुळे खूप ज्याला काय म्हणतात धाक पण दाखवता येतो, प्रेम पण दाखवता येतं, कामं पण सांगता येतात. म्हणजे सगळी मला आठवतात गुरुजींची कामं आम्ही करायचो. मला तर आठवते मी त्यावेळी इतका शाळेत जायचो, इतका गुरुजींच्या घरी जायचो की गुरुजींच्या घरची पा ती जी फुलं झाडं आहेत त्यांना पाणी घाल, त्यांच्या तिकडची साफसूफ कर घरातली, हे सगळं काम करायचो आवडीने. आणि त्याच्यामुळे एक असं नातं असं असायचं की मला आठवतं एकदा वडील माझे आठवड्यातून घरी यायचे एकदा अलिबागला, तर वडिलांनासुद्धा चुकून मी गुरुजी हाक मारायचो, इतकं माझं त्या गुरुजींबरोबर सगळं जमलं होतं. पण माझा गणित हा विषय खूप चांगला करून घेतला तो गावाकडच्या शिक्षकांनी, किंवा इतिहास माझा खूप चांगला झाला त्यावेळच्या शिक्षकांनी. हिंदी शिकवायला आमच्या एक मोघे नावाच्या मॅडम होत्या, हिंदी आणि इंग्रजी शिकवायला, त्याच्यामुळे माझं हिंदी आणि इंग्रजी हे बरं झालं गावच्या मुलांच्या मानाने. आणि सगळ्यात म्हणजे बाकीची जी शाळेच्या व्यतिरिक्त मजा होती ती खूपच मी केली. म्हणजे त्या काळात मी खूप पोहलो, त्या काळात मी खूप बोरं काढायला, आंबे काढायला आणि जांभळं काढायला झाडावर चढलो आहे. त्यावेळी मी मासे पकडायला खाडीत जायचो, कधी मासे आणायला ते मासे विकणाऱ्यांच्याकडे जायचो. तळ्यात खूप पोहलो आहे. आणि त्यावेळी आपल्याला माहिती आहे की तळ्यातून या बाजूने त्या बाजूला जाण्याची एक सर्कस असते, शर्यत, ती शर्यत मी केलेली आहे. पावसाळ्यामध्ये आमच्याकडे पद्धत अशी असायची की सगळ्या वे विहिरीत तुडुंब भरायच्या, इतक्या भरायच्या की काठोकाठ भरायच्या. त्यावेळी त्याच्यात भिजायला किंवा पोहायला जी मजा यायची त्याची खुमारी कधी आयुष्यात येऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही स्विमिंग पूलमध्ये जा किंवा मोठ्या समुद्रात जा, त्या ज्या भरलेल्या विहिरीमध्ये पोहायला जायचं. आणि तुम्हाला माहिती आहे एक खेळ खेळायचो आपण त्यावेळी की काचेची अशी बस ब ब कब्बशीची एक तुकडा असतो ना, त्या सफेद तुकडा, तो पाण्यात टाकायचा, तो खाली खाली जातो असं बघायचं आणि खूप वेळ त्याला खाली जाऊन देऊन नंतर तो पकडायला खाली पाण्यात उडी मारायची. तर हा जो एक खेळ असायचा तो त्यावेळी आम्ही खूप खेळायचो. आमच्याकडे एक पिंगवी नावाचा प्रकार होता. पिंगवी म्हणजे सगळी पिवळी बोराची झाडं असलेली अशी एक बाग होती, कुरण. तर त्या पिंगवीमध्ये जाऊन आम्ही ते बोरं खायचो. म्हणजे मला आठवतं की गावाकडे कदाचित बाकीचं काही नसेल त्यावेळी म्हणून असेल, पण बोरं खायची बोरं खायची इतकी बोरं खायची की त्या दिवशी जेवायचंच नाही, फक्त बोरंच खायची. जांभळं खायची जांभळं खायची इतकी जांभळं खायची की जीभ तुमची जांभळी होऊन जायची आणि सगळीकडे जांभळं जांभळं, म्हणजे स्वप्नात पण जांभळं यायची, इतकी जांभळं खाल्लेली आहेत. आंबे पण खूप खूप खाल्लेले आहेत, कधी आवळे पण खूप खाल्लेले आहेत. तर असं ज्याला स्वाभाविक नैसर्गिक असं ज्याला म्हणतो आपण, ते सगळं इतकं जगून झालं तिकडे माझं की मला असं वाटतं की आत्ता मी जेव्हा ते दिवस आता कुठे, जेव्हा फुले बोलायची, दूर ती गेली तरी ही सावली भेटायची, हे सगळं लिहितो ना, त्याचं कारण ती गावाकडची शाळा आहे. की सगळेजण म्हणतात की तुमच्या त्या कवितेमध्ये सारखं गाव येतं, तर कसं काय येतं गाव? तर म्हटलं ते इतकं अनुभवलं आहे मी की मला दुसरं काही एक्सप्रेशन नाही, की सारखं मला ढग दिसतात, आकाश दिसतं. म्हणजे हे पण सांगायला पाहिजे तुम्हाला की त्यावेळी हिंदी गाणी खूप लोकप्रिय होती आणि आमच्या पाठीमागे असं मस्त छान डोंगर होता, हिरवगार गवत असं असायचं खूप.
तर त्यावेळी एक शम्मी कपूरचा पिक्चर बघितला आणि त्याच्यात तो असं गवतात गाणं म्हणतो. मग मी पण असं शम्मी कपूर बनून असं दीवाना मुझसा नहीं इस अंबर के नीचे, आगे है कातिल मेरा और मैं पीछे पीछे, असं जरा हिरोगिरी करायचो. तर ते हिरोगिरी करायचे असे दिवस होते आणि खूप लहान होतो त्यावेळी, पण ह्या सगळ्या गमती करायला करत करताना कोणी काय बोलायचं नाही, सगळ्या आनंदाने करायचो. त्याच्यानंतर मात्र मग मी मुंबईला आलो आणि मुंबईला परत एक परत सुंदर वेगळं वातावरण सुरू झालं. आठवीला आलो, आठवी आणि नववी टागोरनगर नावाचं विक्रोळीमधलं एक हे आहे, कॉलनी आहे खूप मोठी, हाऊसिंग बोर्डाची कॉलनी. या कॉलनीच्या आठवणी खरं तर छान छान सुंदर आठवी आठवी आणि नववीत होतो, पण त्यातल्या मुद्दामून मुलांना सांगायच्या, मित्रांना सांगायच्या आठवणी म्हणजे घरची खूप गरिबी असल्यामुळे त्यावेळी मी दुधाच्या बाटल्या पोचवायचं काम करायचो. मी दोन वर्ष सतत सगळ्या दोन तीन इमारतीमध्ये दुधाच्या बाटल्या पोचवायचो. त्याची काय मला आठवत नाही, काय तीस चाळीस रुपये का पंधरा रुपये मिळत असतील, पण त्याच्यासाठी सुद्धा मी दुपारी धावत धावत शाळेतून यायचो आणि त्या दुधाच्या बाटल्या पोचवायचो. आणि ते काम जसं मी केलं आणि एवढी अटॅचमेंट त्या सगळ्या लोकांबरोबर ना, की दूध पोचवणं हे खरं तर काम असतं आणि तो मुलगा काय साधा मुलगा, पण माझं त्या लोकांबरोबर एवढी अशी अटॅचमेंट झाली की जेव्हा मला ते काम बंद करायची वेळ आली, आम्ही ठरवलं आता की नको बास झालं, त्यावेळी मला अक्षरशः रडू आलं की उद्यापासून मी बाटली घ्यायला तुमच्याकडे येणार नाही. ते इतकं ते असोसिएशन. टागोर नगर नावाची गोष्ट आमच्या माझ्या आयुष्यात खूप आहे, कारण तिथे मी शाळेतलं पहिलं नाटक केलं शाळेच्यासाठी. तिकडे मी सगळ्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायला लागलो होतो आणि परत शाळेत मी पहिला यायचोच. त्याच्यामुळं एक कौतुक जसं असतं पहिल्या येणाऱ्या मुलाचं तसं कौतुक होतं. तिथे मला एक मदन नावाच्या बाई होत्या, त्या बाई त्यांनी माझ्याकडून एकदा इंग्रजी कवितेचं भाषांतर, असं आठवीतली कविता, आणि त्याचं मी भाषांतर केलं. तर मी इतका खरं तर बावळट होतो ना की भाषांतर करताना माझ्या डोक्यात नाही आलं की नुसतं भाषांतर करायचं. मी भाषांतर करताना पण ते कवितेतच केलं, कवितेचं भाषांतर कवितेत. <clears throat> तर बाईने मला बोलवलं, बोलवल्यावर मी जर घाबरलो, म्हटलं काहीतरी आपल्याकडून गडबड झालेली आहे. पण बाईने माझं कौतुक केलं. ते म्हणलं की हे फार क्वचित घडतं की एखाद्या इंग्रजी कवितेचा त्याच मीटरमध्ये तू असा अनुवाद केलास वगैरे. तर आयुष्यात मला असं वाटतं की लिहिलेली मी पहिली कविता ती होती, इंग्रजी कवितेचं भाषांतर ही माझी पहिली कविता होती. नंतर काही लिहिलं नाही मी फार कॉलेजमध्ये येईपर्यंत, पण तिथून जशी माझी सुरुवात झाली असं अभिमानानं सांगता येतो की नववीमध्ये मी पहिली कविता लिहिलेली आहे. त्याच्यानंतर मात्र मी ठाण्याच्या शाळेत आलो, न्यू इंग्लिश स्कूल नावाची शाळा शाळा आहे. ती शाळा म्हणजे माझं सगळं दृष्टिकोन बदलवणारी अशी ज्याला म्हणतो तशी शाळा होती ती. आम्हाला एक मराठीच्या मॅडम होता, निर्मला जोशी म्हणून, खूप उत्तम असं डाव्या हाताने त्या लिहायच्या फळ्यावर, खूप असं वळणदार अक्षर त्यांचं, आणि शिकवायच्या पण फार सुंदर, त्या अगदी बारीक बारीक गोष्टी मराठीच्या शिकवायच्या. तिथे मला असं कळलं की गावाकडे आपण जे शिकायचो आणि इथे आपण शहरात शिकायला आलो तर त्याच्यात खूप फरक आहे. या बाई अशा ज्या पद्धतीनं बारीक बारीक गोष्टी सांगतात ह्या आपल्याला आधी कोणी सांगितल्या नव्हत्या, आणि त्याच्यामुळे त्या मराठीच्या विषयात मला फार गती असायची. मी उत्तर पटापट द्यायचो आणि त्या बाईंना मी आवडायचो मराठी चांगली असल्यामुळे. विशेष म्हणजे विक्रोळीतून आम्ही एक चार पाच जण ठाण्याच्या या शाळेमध्ये गेलो होतो. तर त्या सगळ्या मुलांमध्ये केवळ हा मराठीत पहिला येतो, गणितात पहिला येतो, म्हणून मी ताबडतोब त्या सगळ्या ठाण्याच्या मुलांमध्ये असा मर्ज झालो, मिसळून गेलो. बाकीचे माझे सगळे मित्र आहेत ते थोडेसे लांब राहिले, पण मी पटकन म्हणजे ॲक्सेप्ट ज्याला म्हणतो ना, सगळ्या ठाण्यातल्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी पण मला खूप छान ॲक्सेप्ट केलं. आणि त्यावेळी मी ठाणं बघायचो ते फार गोड ठाणं होतं. विष्णुनगर नावाचा एरिया बाजूला, गोखले रोड होता, आणि आम्ही मधल्या सुट्टीमध्ये तळापाळीवर फिरायला जायचो. त्यावेळी पैसे वैसे खिशात नसायचे, पण इतकं देखणं ठाणं होतं त्यावेळी की त्याच्या सगळ्या खूप गोड आठवणी मला असं वाटतं आहेत माझ्या. शिकण्याच्या आठवणी पण त्याच्यात आहेत. त्यात मराठीचे ह्या निर्मला जोशीबाई, मला सायन्स शिकवायला एक कर्वे सर होते, हिंदी शिकवायला देसाई सर होते आणि इंग्रजी शिकवायला भाटे मॅडम होत्या. तर ह्या सगळ्या, आणि वायंगणकर नावाचे सर होते, ते संस्कृत शिकवायचे. तर मी थोडासा असं टिवल्या बावल्या करायचो वर्गात, त्याच्यामुळे त्यांना भयंकर राग यायचा आणि ते मला नेहमी काहीतरी असं टाकून बोलायचे. पण त्याच्यामुळे मी गुपचूप एवढा अभ्यास करायचो संस्कृतचा की संस्कृतमध्ये पण मला खूप मार्क मिळायचे. आणि मला खूप मार्क मिळाले म्हणून त्यांना खूप राग यायचा, कारण ते म्हणायचे का हा टिवल्या बावल्या करणारा मुलगा, ह्याला काय संस्कृत येत आहे. पण मी त्यातच पण त्यांना असं हरवून दाखवायचो की तुम्ही बोला मला किती, पण मी तुम्हाला पहिला येऊन दाखवतो बघा संस्कृतमध्ये. तर ते संस्कृतची गोष्ट अशी. आणि एक वांगणकर बेलणकर नावाचे शिक्षक होते, गणित शिकवायचे, फार सुंदर गणित शिकवायचे. तर मराठी, संस्कृत आणि गणित असे सगळे माझ्या आवडीचे विषय असल्यामुळे त्याच्यात खूप प्रगती असायची. आणि मग मला आठवते की एकमेव मी मुलगा असा होतो की दोनच वर्ष त्या शाळेमध्ये होतो, दहावी आणि अकरावी. त्यावेळी जुनी एस एस सी होती, त्या जुन्या एस एस सीमध्ये भाषण करणारा शाळेच्या मुलांतर्फे मी एकमेव होतो. बाकीचे सगळे असे घाबरलेले होते, पण मला भाषण करता यायचं म्हणा किंवा वाटलं मला भाषण करणारं. आणि मग एक गोष्ट त्यावेळची महत्त्वाची आणखीन सांगायला पाहिजे की त्यावेळी मी राहायला विक्रोळीला होतो आणि शाळा ठाण्याची, त्यामुळे पहिल्यांदा ट्रेनमधून सगळं जायला लागतं. आयुष्यात पहिल्यांदा ट्रेनमधून जाण्याची सवय ज्याला होते ती सवय ती तिथून सवय झाली. आणि हा तो सगळा प्रवास असायचा, तो परत आम्ही छान दरवाजात उभं राहून हवा खात असं करायचो. पण गाणी म्हणत, कविता म्हणत असा जो प्रवास सगळा सुरू झाला. मला कवितेतली एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते मला ना, की त्यावेळी कविता नावाची गोष्टपेक्षा हे वृत्त आपले सगळे असतात ना, अलंकार, वृत्त, छंद, त्या छंदामध्ये लिहायची मला एवढी सवय लागली होती की मी कधी कधी पेपरात जी उदाहरणं द्यावी लागायची ना, की उपमेचं उदाहरण द्या, उपमेयचं उदाहरण द्या, अपनुतीचं उदाहरण द्या, तर ते मी माझीच कविता द्यायचो. आणि मॅडमना पण आश्चर्य वाटायचं की ही कुठली कविता, मग त्यांना सांगायचं की मी ही लिहिलेली मी लिहिलेली आहे. तर अशा पद्धतीनं खूप छान दिवस गेले. खूप फुटबॉल खेळायचो आम्ही मधल्या शाळेत छोट्या बॉलनी, आणि घामाघूम येऊन वर्गात यायचो. पण तो सगळा विक्रोळी ते ठाणे हा ट्रेनचा प्रवास, मग त्या गावदेवीच्या मैदानातून शाळेत जाणं, मग शाळेत सगळे असे छान, आणि नंतर दुपारची ती शाळा, म्हणजे तो सगळा नौपाड्याचा एरिया फार सुंदर एरिया होता त्यावेळचा. तर ते सगळे दिवस मला असे खूप सुंदर दिवस आठवतात. आणि मग मराठीमध्ये चितळे मास्तरांचा धडा होता, तो धडा वाचताना रडू यायचा आम्हाला. पण तेव्हापासून मग मराठी नावाची गोष्ट आहे त्याचा एक खूप प्रभाव पडायला लागला की अशी मराठी खूप छान आहे. कविता माझ्या पाठ व्हायच्या तुम्हाला मी सांगितलं अगोदर, तर <clears throat> त्याच्यामुळे मग कविता म्हणणं, कविता गाऊन म्हणणं, या सगळ्या गोष्टी मी करायला लागलो. पण ह्या चार शाळा माझ्या आयुष्यात आल्या आणि मी आरपार बदलून गेलो होतो. म्हणजे आता कवी अरुण म्हात्रे म्हणून कोणी माझी ओळख करून देते, हे कवी आहेत, हे निवेदक आहेत, किंवा यांचं पाठांतर खूप छान आहे, तर हे सगळं ह्या सगळ्या शाळांमुळे झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगायला फार आनंद होतो मला की केवळ ह्या शाळा नाहीत, नंतरच्या ज्या शाळा होत्या मोठ्या झाल्यानंतर त्या शाळेत मला मला कोण कोण भेटले माहिती आहेत? शंकर वैद्य सर, सुरेश भट, मंगेश पाडगावकर, नारायण सुर्वे, शांताबाई शेळके, केशव मेश्राम, म्हणजे ही सगळी दिग्गज मंडळी आहेत ती अशी शिक्षकांसारखी माझ्याबरोबर असायची. आणि मी पण अगदी लहान होऊन त्यांच्याकडे हे बोलतात कसे, हे भाषण कसे देतात, हे सगळं मी बघायचो. तर त्याचा एक प्रभाव खूप पडत गेला माझा. <clears throat> आणि मी खूप प्रेम केलं, म्हणजे पाडगावकरांच्याबरोबर मी खूप कार्यक्रम केले.
सुरेश भटांबरोबर कार्यक्रम केले आणि सुरेश भटांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांना पोलिओ होता आहे, एका पायाला पोलिओ झालेला होता, त्याच्यामुळे ते लंगडत चालायचे आणि काठी घेऊन चालायचे आणि खूपदा थोडंसं चालावं वगैरे लागलं की त्यांची कंबर दुखायला लागायची. मग रात्री मी त्यांची कंबर दाबून द्यायचो आणि त्यांना ते खूप बरं वाटायचं. त्यांना कळायचं की मला खूप काळजी आहे त्यांची. आणि आमच्यात मग एक असं मुलासारखं नातं झालं होतं. म्हणजे त्यांचा चित्तरंजन नावाचा मुलगा होता, त्याला ते चित्तू म्हणून हाक मारायचे, चित्तू जरा अरुणला हे दे, अरुणला ते दे असं सांगत असायचे. चित्तूसुद्धा माझ्यासाठी खूप काय काय करायचा. सुरेश भटांच्या मी घरातला झालो होतो, शंकर वैद्य सरांच्या घरातला होतो, मंगेश पाडगावकरांच्या घरातला होतो. म्हणजे यशोदाबाई ज्या पाडगावकरांच्या मिसेस होत्या त्या माझ्याबरोबर कधी पाडगावकर निघाले कार्यक्रमाला की त्या निवांत असायचे. ते म्हणायचे, अरुण तू आहेस ना, आता मी काळजी करत नाही, किती पण वेळ लागू दे तुला घरी यायला. कारण त्यांना हे पण माहिती होतं की मी घरी त्यांना पोचवायला घरपर्यंत जायचो. तर असे खूप नारायण सुर्वे असं खांद्यावर हात ठेवून मोठे आजोबा किंवा मोठे दादा असतात ना, वडीलच, की छान पोरा, छान वाचतोच कविता, चालू दे तुमचं, असं करून जे पाठीवर थाप मारायचे. त्याच्यामुळे मला वाटतं मी असं तयार होत गेलो. एक भीती अगोदर असते ना कवींची, ती भीती हळूहळू कमी झाली आणि कळायला लागलं की हे आपल्याचपैकी लोक आहेत. आणि त्यामुळे जो साहित्यामध्ये मी रुजलो तो इतका रुजलो की मी स्वतः कवितांचे कार्यक्रम करायला लागलो. मग कवितेचं मासिक सुरू केलं, मग कवितेचं प्रकाशन सुरू केलं आणि मग आत्ता सगळं जे सगळीकडे फिरत असतो तर सगळीकडे फिरलो आहे महाराष्ट्रामध्ये मी. आणि महाराष्ट्रामध्ये आता असं एकही गाव राहिलं नाही की जिथे मी गेलेलो नाही. आणि मला सगळ्यात आवडतं गावाकडे जायला, कारण परत एकदा अलिबागला असताना मी शाळेत असताना जे गावचे संस्कार होते, जे मी तळं बघितलं होतं, ज्या हिरव्या वाटा बघितल्या होत्या, जी हिरवी शेतं बघितली होती, ते सगळं माझ्यामध्ये इतकं आहे की आत्ता परवा मी नाशिकला आणि येवल्याला जाऊन आलो, तर तेव्हासुद्धा माझ्या मनात आलं की गावी आल्यावर फार आपल्याला बरं वाटतं. याचं कारण गावाकडची जी शाळा आहे त्या शाळेने आपल्यामध्ये असं काहीतरी रुजवलेलं आहे, ते परत परत जागं होतं. खरं तर आज दिव्यांग दिवस आहे आणि या दिवशी मला सुरेश भटांची आठवण येते, हे खूप योग्य होते असं मला वाटतं. कारण पोलिओ असल्यामुळे ते थोडेसे अपंग होते आणि लंगडत चालायचे ते, आणि ते शल्य त्यांनी खूप वर्ष मनात बाळगलं. पण त्यांच्याबरोबर राहून, त्यांची सेवा करून आणि त्यांच्याबरोबर वावरून एक थोडंसं आपल्याला काही जे करता येतं ते करता आलं.
याचा एक अभिमान मला वाटतो किंवा आनंद मला होतो. आणि मुलांना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की शिक्षक नावाची गोष्ट आहे ती आयुष्यात इतकी अपरिहार्य किंवा महत्त्वाची आहे. शिक्षक आहेत म्हणून आपण आहोत. जसं तुम्हाला मी सांगितलं ना, शिक्षक आहे म्हणून मी आहे. हे जे हातवारे वगैरे करतोय ना, हे सगळं शिक्षकांनी शिकवलेलं आहे. कोण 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 तुम्हाला शिकवत असतं. एखादा वक्ता येतो आणि तो भाषण करतो, तो नुसतं भाषण नाही ऐकायचं, तो हातवारे कशी करतो, तो चेहरा कसा करतो, हे सगळं बघायचं, म्हणजे तुम्हाला त्याच्यासारखा होता येतं. तर हे नेहमी लक्षात ठेवा, पुस्तकात तर सगळं शिक्षण असतं, पण बाहेरसुद्धा खूप शिक्षण असतं. घराबाहेर तुम्ही जेवढे बाहेर फिराल, जेवढी घरं बघाल, जेवढी माणसं बघाल, तेवढं तुमचं शिक्षण होईल. तेव्हा फक्त माणसं वाचू नका, समाज वाचायला शिका, माणसं वाचायला शिका, तरच तुम्हाला काहीतरी आयुष्यात बनता येईल. आणि या निमित्तानं या चॅनलचे भरत मोळावडे सर हे आले मुद्दाम आणि त्यांनी मला त्या गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण या त्यांच्या एपिसोडमध्ये बोलायला सांगितलं. त्याच्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी त्यांचा एपिसोड केला असेल आणि तो त्यांच्यासाठी एपिसोड असेल, माझ्यासाठी माझ्या खूप जुन्या आठवणी त्या सगळ्या जाग्या झाल्या या निमित्तानं. त्याच्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे. या निमित्तानं त्यांनी मला जसं पुन्हा एकदा पन्नास वर्ष मागे नेलेलं आहे, त्याच्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे.